नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. किती भ्रष्टाचार असावा याचा आता सुमार राहिलेला नाही. मात्र भ्रष्टाचारावर कोण बोलत नाही. आता भ्रष्टाचारावर भ्रष्टाचाराकडून नवीन नारा दिला जात आहे. तुरुंगात जाण्यापेक्षा भाजपामध्ये गेलेलं बरं, कारण भाजपामध्ये गेल्या तर सर्व चौकशा थांबतात. त्यामुळे मागे लागलेल्या सर्व कटकांटी थांबतात. आमच्या पंचवीस नेत्यांवर तुम्हीच आरोप केला, अंतर तेवीस जणांच्या चौकशा थांबल्या. राज्यातील जनता दूधखुळी आहे. या सरकारने गेल्या दीड ते दोन वर्षात महाराष्ट्रात खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. मात्र तो महाराष्ट्रात मात्र तो लोकांना जाऊन सांगण्याची गरज आहे. महायुतीच्या सरकारचे काळे करमाळे असे पुस्तक आम्ही प्रसिद्ध केलेलं आहे. ते पुस्तक लोकांमध्ये जाऊन लोकांना वाचून दाखवा, असं म्हणत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जोरदार निशाणा साधला आहे. लोकसभेच्या निकालानंतर हे सरकार प्रचंड भदरलेले भदरलेले आहे. राज्यावर मोठे कर्ज आहे, मोठा बोजा आहे. राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा प्रचंड बोजवारा या सरकारने उडवला आहे. पहिल्यांदा पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर असणारा आपला राज्य आता थेट अकरावं अकराव्या क्रमांकावर गेला आहे. डबल इंजिनमुळे आम्हाला पैसे मिळतात असं सरकार सांगतात, मात्र हे डबल नाही तर लोकांना त्रास देणाऱ्या ट्रबल इंजिन आहे, असं म्हणत जयंत पाटील यांनी सरकारवर निशाणा साधला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.